नमो पार्वती पते, हर हर महादेव.
नमस्तुभ्यं, नमस्तुभ्यं, नमस्तुभ्यं. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.
शहादा शहरात भव्य शिवमहापुराण कथा आयोजित करण्यात आली आहे आणि या कथेनिमित्त येणाऱ्या भाविकांची कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी वेगवेगळ्या समिती नियोजित करून वेगवेगळी कामं त्यांना सोपवण्यात आली आहे. तर आता आपण स्वच्छता समितीकडे आहोत. स्वच्छता समितीचे काही सदस्य आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी ही व्यवस्था केलेली आहे.
सर्वप्रथम तर आयोजन समितीचे आम्ही आभार मानतो की ज्यांनी आम्हाला एवढ्या मोठ्या कथेच्या आयोजनात साफसफाईसारखी सेवा देण्याच्या आम्हाला हे मोका दिला, त्यामुळे त्या आयोजन समितीचे सर्वप्रथम आभार. यात आम्ही मुख्यतः आमच्या समितीचे 5 ग्रुप केले आहेत. 5 ग्रुपनुसार एका ग्रुप भोजन समितीत राहील, 2 मंडप समितीत राहील, एक मंडपाच्या उजव्या बाजूला आणि एक मंडपाच्या डाव्या बाजूच्या ओपन जागेस साफसफाईचे नियोजन केलं आहे. आम्ही मुख्यतः 50 लोकांची टीम आहे व आमच्यासोबत 600 ते 800 स्वयंसेवक समितीने आम्हाला दिले.
कशा पद्धतीने म्हणजे जर नागरिकांनी किंवा भाविकांनी जर कचरा टाकायचं ठरवलं तर कुठे टाकायचा नेमका, कारण इकडे डस्टबिन दिसत नाहीये.
आम्ही वेळ निर्धारित केलेली आहे. साधारण सकाळी 7 वाजता आमच्या समितीचे सगळे स्वयंसेवक गोळा होणार आहेत आणि मंडपामध्ये असलेला कचरा 9, 9:30, 10 वाजेपर्यंत तो आम्ही गोळा करणार आहे. आणि तदनंतर जेव्हा कथा समाप्त होणार आहे तेव्हा 5:30 वाजता आमचे सगळे स्वयंसेवक एकत्रित येऊन मंडपामधला आणि मंडपाबाहेरचा हा सगळा कचरा आम्ही एकत्रित करणार आहोत. त्याच्यासाठी आम्हाला मोठ्या कॅरीबॅग उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, झाडू खराटे उपलब्ध करून देण्यात आले आहेत. आणि जसं राकेश भाईंनी सांगितलं, आमच्या 5 टीम आहेत. 5 टीम वेगवेगळ्या ठिकाणी असल्यामुळे कचरा उचलण्यासाठीची तारंबळ कुठली आमची उडणार नाही आहे. नगरपालिकेने देखील त्यांच्या कचरा संकलनाच्या गाड्या आम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे संकलित केलेला कचरा याची तात्काळ आम्ही या ठिकाणाहून विल्हेवाट लावणार आहोत आणि कुठल्याही प्रकारचा कचरा किंवा दुर्गंधी या ठिकाणी राहणार नाही या बाबतीतली खबरदारी आम्ही सगळेजण मिळून घेत आहोत.
खरे तर या ठिकाणी ओला कचऱ्यापेक्षा सुका कचरा जास्त असण्याची शक्यता आहे, कारण चॉकलेटचे रॅपर किंवा काही खाऊचे रॅपर्स वेगवेगळ्या ठिकाणी पडलेले असतील तर, किंवा मग नागरिकांना ते कुठे टाकायचे झालं तर त्यांनी कुठे टाकायचे?
असं तर इथं साधारणतः सोय नाही, परंतु आमचे जे आरोग्य विभाग हॉस्पिटल आहे त्याच्या शेजारी आमच्या ऑफिस आहे, त्या ठिकाणी टाकलं तर आम्ही तो कचरा तिथून विल्हेवाट लावून देऊ.
तर अशा पद्धतीने जी स्वच्छता समिती आहे ती कार्य करते इकडे. तर तुम्हाला सुद्धा आवाहन आहे की तुम्हीही कचरा कुठेही टाकू नये आणि स्वच्छता समितीला सुद्धा सहकार्य करावं. कचरा हा योग्य ठिकाणी जिथे जागा दिली आहे तिथेच टाकावा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि या कथेसंदर्भातल्या माहितीसाठी Nupoor TVला सबस्क्राईब करा.